नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती ना मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघत आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर वाशी मार्केटमधील रिपोर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सकाळची ताजी अपडेट आहे, चला तर बघूया. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आहे सात हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात मुंबई बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर उन्हाळ कांद्याला आवक सात हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची आहे. तर कमीत कमी दर मिळाला आहे चोवीसशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव मुंबई बाजार समितीमध्ये सव्वीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये आज एकोणतीसशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर मुंबई बाजार समितीमध्ये आज कांदा दरात चांगली सुधारणा बघायला मिळालेली आहे.